हाय फ्रेंड्स, बघा इंग्लिश वाचनाचे काही नियम आहेत, ते प्रत्येकाला माहीत पाहिजेत. जर आपल्याला इंग्लिश बाराखडी आणि इंग्लिश जोडाक्षर आली म्हणजे आपल्याला इंग्लिश वाचता येतं असं नसतं, तर काही नियम आहेत, ते नियम आपल्याला माहीत पाहिजेत. बघा, ए पासून ते झे झेड पर्यंत सव्वीस इंग्लिश मुळाक्षरे आहेत. त्याच्यामधील पाच मुळाक्षरं ए, ई, I, O आणि यू हे स्वर आहेत, म्हणजेच ओवेल्स आहेत. आणि उरलेली जी एकवीस अक्षरं आहेत हे व्यंजन म्हणजेच कॉन्सोनंट्स आहेत, हे लक्षात ठेवा. बघा, हे स्वर म्हणजे काय की यांचा वापर आपण काना, मात्रा, वेलांटी, उकार आणि एक काना एक मात्रा याच्यासाठी करत असतो. आता बघा, ए ए हे अक्षर फक्त आपण कानासाठीच नाही वापरत, तर ए या अक्षराचा वापर आपण अर्ध्या चंद्रासाठी पण करतो. अक्षरावर जो अर्धा चंद्र येतो, जसं की कवर अर्धा चंद्र आल्यास आपण क्या असा उच्चार काढतो, त्यासाठी पण आपण याचा वापर करतो. त्या अक्षराला काण्यासाठी पण याचा वापर करतो, एक मात्र्यासाठी पण याचा वापर करतो आणि एक काना आणि अर्धा चंद्र याच्यासाठी पण याचा वापर करतो. मग कधी कशाचा उच्चार काढायचा ही गोष्ट आपल्याला माहीत असणं गरजेचं असतं. अर्ध्या चंद्राचा उच्चार काढायचा, कान्याचा उच्चार काढायचा, एक मात्र्याचा उच्चार काढायचा की एक काना आणि अर्ध्या चंद्राचा उच्चार काढायचा, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. तर त्याच्यासाठी काही नियम आहेत, ते नियम आपण व्यवस्थितपणे शिकूया. बघा, पहिला नियम असा आहे की दोन कॉन्सोनंट म्हणजे ही एकवीस अक्षरं, हे पाच सोडून उरलेली जी एकवीस अक्षरं आहेत ती ह्या दोन कॉन्सोनंटच्या मध्ये जर ए आल्यास उच्चार अर्ध्या चंद्राप्रमाणे काढला जातो. बघा, दोन कॉन्सोनंट याच्यामध्ये जर ए आलं तर उच्चार अर्ध्या चंद्राप्रमाणे काढला जातो. जसं की बॅग. बघा, दोन कॉन्सोनंट आहेत, ब, बवर अर्धा चंद्र ब्या आणि ग. Cap, cat, fan, bad, hat, bat, man, आणि कॅन याप्रमाणे. बघा या ठिकाणी ही जी दोन अक्षर आहेत हे व्यंजन आहेत म्हणजेच कॉन्सोनंट आहे आणि याच्यामध्ये हा ए आलेला आहे म्हणून आपण उच्चार काय काढणार आहे या अर्धा चंद्र. ठीक आहे. Bag, cap, cat, fan, bad, hat, bat, man आणि कॅन. हे तुम्हाला पहिला नियम समजला असेल. आता बघूया नियम दुसरा. ज्या शब्दामध्ये ज्या शब्दामध्ये ए आलं ए आलं त्याच्यानंतर एक कॉन्सोनंट आलं, या ठिकाणी एक कॉन्सोनंट आलं आणि त्याच्यानंतर जर ई आलं, बघा ज्या शब्दामध्ये ए आलं त्याच्यानंतर एक कॉन्सोनंट आलं आणि त्याच्यानंतर जर ई आलं तर याचा उच्चार एक मात्र्याप्रमाणे काढला जातो. याचा उच्चार कसा काढला जातो? एक मात्र्याप्रमाणे काढला जातो. हे लक्षात ठेवा. बघा जसे की शब्द बे क बेक. बघा या ठिकाणी ए आलेला आहे, त्याच्यानंतर एक कॉन्सोनंट आहे आणि त्याच्यानंतर ई आहे, म्हणजे याचा उच्चार आपण एक मात्र्याप्रमाणे काढणार. एक मात्रा कोणावरती? ब वरती, बेक. तसंच फेक, तसंच लेट, तसंच बेस. पुढे आहे hate, date, cake, same, make, care, dear, layer, share, fair आणि इटसेट्रा. ठीक आहे, अशा प्रकारचे शब्द हे तुम्हाला समजलं असेल. काय पाहिलं आपण? बघा दोन नियम पाहिले. एक पाहिला अर्धा चंद्राचा, जे की दोन कॉन्सोनंट म्हणजेच दोन व्यंजन याच्यामध्ये जर ए आलं तर त्याचा उच्चार आपण अर्ध्या चंद्राप्रमाणे करणार, आणि शब्दामध्ये ए आलं त्याच्यानंतर एक कॉन्सोनंट आलं त्याच्यानंतर ई आलं तर त्या एचा उच्चार आपण एक मात्र्याप्रमाणे करणार. ठीक आहे, हे तुम्हाला समजलं असेल. आता बघा नियम तिसरा की ज्या शब्दामध्ये ए नंतर ए नंतर डबल एल आलं, ए नंतर डबल एल आलं, ए नंतर डबल एल आलं तर त्या एचा उच्चार आपण एक काना आणि अर्धा चंद्र म्हणजेच अ याप्रमाणे काढतो. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. जसं की बघा ऑल, ऑल, हॉल, ह त्याला एक काना आणि अर्धा चंद्र आणि ल, hall. Small, call, fall, stall, tall, all आणि बॉल याप्रमाणे. ठीक आहे. तसंच बघा, जर शब्दात ए आणि डब्ल्यू, ए आणि डब्ल्यू हे आलं तर याचा उच्चार सुद्धा आपण एक काना आणि अर्धा चंद्र म्हणजेच अ प्रमाणे काढतो. ठीक आहे. जसं की कॉ, सॉ, लॉ, रॉ, फॉन आणि हॉक या प्रकारे. ठीक आहे, हे पण समजेल तुम्हाला. आणि तिसरा नियम बघा याच्यातलाच, जर ए यू आलं शब्दामध्ये, ए यू आलं तरी सुद्धा याचा उच्चार एक काना आणि अर्धा चंद्र किंवा अ प्रमाणे काढतो. जसं की कॉ, ए यू, कॉ, ट. आता बघा जी एस सायलेंट आहे, ह्या सायलेंट ठेवण्याचा जो नियम आहे हे पण आपण पुढे पाहूया. आता फक्त याच्यावरती लक्ष ठेवा, उच्चारावरती. ए आणि यू आलं तर उच्चार अ असा, जसं की कॉट, नॉ, न आणि त्याच्यावरती एक काना आणि अर्धा चंद्र, नॉ आणि टी, शेवटी टी वाय. ठीक आहे, जी एस सायलेंट, नॉ टी. कॉ ज. ठीक आहे, ह्याचा उच्चार ज निघालेला आहे, का निघालाय आपण तो पुढे पाहूया. आता बघा डॉटर, डॉटर, डॉ आणि टर, डॉटर. बघा एचा उच्चार एक काना आणि अर्धा चंद्र असा केव्हा काढला जातो की ज्यावेळेस शब्दामध्ये ए आणि डबल येईल, डबल एल येईल त्यावेळेस, शब्दामध्ये ए डब्ल्यू येईल त्यावेळेस आणि शब्दामध्ये ए यू येईल त्यावेळेस. ठीक आहे, हे तुम्हाला समजलं असेल. आता पुढे बघूया नियम चौथा. जर ए नंतर ए नंतर आर, एस टी किंवा एस के ही अक्षर आल्यास, ठीक आहे, आर, एस टी किंवा एस के ही अक्षर आल्यास याचा उच्चार कान्याप्रमाणे काढला जातो, काना. जसं की शब्द बघा, बार्क, Fast, park, cart, harm, yarn, mark, dark, past, last, fast, cast, mask, bask, flask आणि टास्क. ठीक आहे, तर हे काही शब्द आहेत. समजलं असेल की ए नंतर जर आर, एस टी किंवा एस के आलं तर उच्चार कान्याप्रमाणे काढला जातो. ए नंतर आर, एस टी किंवा एस के. ठीक आहे, हे काही शब्द लक्षात ठेवा. आता बघूया पुढचा नियम. जर शब्दामध्ये ए नंतर वाय आलं तर उच्चार एक मात्र्याप्रमाणे काढला जातो. ए नंतर वाय आलं तर उच्चार एक मात्र्याप्रमाणे काढला जातो. जसं की बे, डे, मे, से, पे, वे, प्ले मध्ये ए नंतर वाय आलेला आहे म्हणजे याचा उच्चार आपण एक मात्र्याप्रमाणे काढणार. ठीक आहे, आता बघूया पुढे. पुढचा नियम आहे, जर शब्दामध्ये ए आय नंतर एन किंवा एल, एन किंवा एल आल्यास उच्चार एक मात्र्याप्रमाणे काढला जातो, एक मात्र्याप्रमाणे. ठीक आहे, जसं की पेन, पेन बघा ए आय आलं त्याच्यानंतर एन आलंय म्हणजे पेन एक मात्र्याप्रमाणे उच्चार. तसंच बेल, तसंच मेन, तसंच फेल, गेन, हेल, रेन आणि मेन. तर हे पण तुम्हाला समजलं असेल. ए आय नंतर जर एन किंवा एल आलं तर उच्चार एक मात्र्याप्रमाणे काढला जातो. बघा पुढचा नियम. पुढचा नियम आहे, जर शब्दामध्ये ए I A I आलं आणि त्याच्यानंतर जर आर आलं, ए आय आलं आणि त्याच्यानंतर जर आर आलं तर उच्चार ए अ असा काढला जातो, य, किंवा याच्यासाठी एक मात्रा असतो आणि त्याच्यानंतर अ, एक मात्रा आणि अ. कसं बघा, जसं की शब्द आहे बघा काय आलंय, ए आय आलं आणि त्याच्यानंतर आर आलंय, म्हणजे या ठिकाणी च, चवर एक मात्रा, च, चवर एक मात्रा, चे, अ आणि त्याच्यानंतर र. ठीक आहे, ह्या ए आयचा उच्चार कसा काढला आपण, य असा काढला, चेअर. तसंच पेअर, तसंच फेअर, तसंच इयर, या ठिकाणी य. ठीक आहे, ए आयचा उच्चार इयर, ए आयचा उच्चार या ठिकाणी इयर, ए आयचा उच्चार. ठीक आहे, इयर आणि हेअर, अशा प्रकारे हे काय नियम आहेत जे तुम्हाला शिकवतात की एचा उच्चार कसा काढायचा. ठीक आहे, काही समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.